Rotary Club of Thane Central या संस्थेच्या वतीने आज NKT सभागृहामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने राज्य शासनाकडनं ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज करा आणि राज्यातील रक्तपुरवठा वाढवा अशा प्रकारचं आवाहन करण्यात येत होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या अध्यक्षा स्वाती येरी यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. NKT ट्रस्टचे अध्यक्ष श्री नानजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या हस्ते या शिबिराचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. या शिबिरामध्ये मोठ्या संख्येने रोटरी क्लबच्या सदस्यांनी रक्तदान केलं. त्याचप्रमाणे NKT महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी देखील या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतला. रक्तदान हे अत्यंत पवित्र दान आहे, त्यामुळे अनेकांचा जीव वाचू शकतो आणि त्यामुळेच रक्तदान करण्यासाठी सातत्याने तरुणांनी पुढे यायला पाहिजे, असं आवाहन यावेळी श्री नानजीभाई ठक्कर ठाणावाला आणि रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या अध्यक्षा स्वाती येरी यांनी केलं. यावेळेस रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या नेहा निंबाळकर, माजी अध्यक्षा माधवी डोळे यांच्यासह रोटरीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तो जितना रक्त दिया उतना अपो आप बढ़ जाता है और वो रक्त ज़्यादा है हमारे पास तो भी 48 घंटे के बाद निकल भी जाता है. तो रक्त देने में बहुत बड़ा फायदा है. और बड़ा फायदा क्या, हमारे लड़के को पूछा, वो बोले हमको पुण्य मिलता है. पुण्य इतना बड़ा मिलता है, 1 करोड़ रुपया दान दिया तो नहीं मिलता उतना एक रक्तदान से मिलता है. क्यों? कि सामने जिसको जरूरत है उसको रक्त मिल गया, उसका जान बच जाता है. तो ये रक्तदान का बहुत बड़ा फायदा है.
तर यावर्षी आम्ही आत्ताच्या ह्या जुलैमध्ये आणि प्रत्येक येणाऱ्या महिन्यामध्ये आम्ही डिस्ट्रिक्ट प्रोजेक्टमध्ये आमचं अन्नदान म्हणून आम्हाला एक दिलेलं आहे, ते आम्ही करतोय. तसंच गुड टच बॅड टच हे सुद्धा एक आम्ही शाळांमध्ये मुलांना जाऊन आम्ही जागरूकता कशी असते ती शिकवतोय. त्याचप्रमाणे मेगा प्रोजेक्ट सुद्धा आमच्याकडे आम्ही करत आहोत. मग ते चेक डॅम्स आहेत, कुठल्या स्कूल्स रिपेअर्स वगैरे करायचे असतील ते आहे. त्याच्यानंतर कॅन्सर सर्वायकल वॅक्सिनेशनचं सुद्धा आम्ही उपक्रम करत आहोत.
Rotary Club of Thane Central त्यांच्या माध्यमातून हा उपक्रम या क्लबनी इथे केलेला आहे आणि त्यांनी अतिशय सुयोग्य ठिकाण निवडले की जेणेकरून विद्यार्थ्यांना रक्तदानाचं आणि त्याद्वारे काही समाजाला देण्याचं ज्या एक संदेश मिळेल तो त्यांच्या सोबत आयुष्यभर राहील.
बहुत ही अच्छा एक्सपीरियंस था. अच्छे लोग थे, हॉस्पिटलिटी बहुत अच्छी थी, कॉलेज भी अच्छा है. खून देके बहुत ही अच्छा लगा.
मैंने अभी ब्लड डोनेट किया और मुझे बहुत अच्छा लगा ब्लड डोनेट करके. और ये मेरे फ्रेंड्स है, इन्होंने भी किया. और मेरा मानना है कि सबको ब्लड डोनेट करना चाहिए, इससे सबको हेल्प भी मिलेगी और अपनी फैमिली को भी हेल्प मिल सकती है.
पहिल्यांदाच दिलं, पण एवढं काय वाटलं नाही, काय असं वाटलं नाही बेहोश वगैरे होईल. मजा आली खूप देऊन.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.